नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जे गंजीचे दृश्य पाहत आहात ते सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील डंगिरेवाडी येथील आहे. गंज लावत आहेत ते हनुमंत सुखदेव राऊत. खरं तर गंज हा प्रकार आता शेतकऱ्यांच्या जीवनातून फार कमी झाला आहे. गंजीची जागा आता भोत या नवीन प्रकाराने घेतली आहे. आता आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याच्या घराजवळ गोट्यात गंज ऐवजी भोत दिसतील. विशेष म्हणजे 2-3 वर्षात तर गंज लावण्याऐवजी संपूर्ण वैरणीची कुटी करून ठेवली जात आहे. श्रमाची बचत शेतकरी करू लागला आहे. याशिवाय वैरणीची कुटी केल्यामुळे जनावरांना खाण्यास सोपे जाते. तसेच वैरणीची नासधूस थांबते. साधारणपणे शेतकरी गंज हा फेब्रुवारी मार्च महिन्यात लावतो. गंज लावली म्हणजे शेतकऱ्याची शेतीतील सर्व कामे झाली असं समजतात. गंज लावल्यानंतर शेतकरी यात्रा जत्रा व लग्न सराईला मोकळा होतो. जुन्या काळी ज्याची गंज मोठी तो शेतकरी मोठा असं समजला जात होता. कारण गंज हे त्याचे वैभव होते. असंख्य जनावरं त्याच्या दावणीला असत. वर्षभर त्याला वैरण या गंजीची पुरत होती. आता गंजीची जागा भोताने घेतली आहे. ज्यांच्याकडे भोत जास्त त्यांच्याकडे जनावरे जास्त आहेत असं समजले जाते. गंजीचे अनेक प्रकार आहेत. गंज रचणारा माणूस वेगळा असतो, त्यात तो तरबेज असतो. कारण गंज लावणे ही फार मोठी कला असते. ही कला कमी लोकांकडे असते. त्याची हजेरी अर्थात मानधन आजच्या काळात हजाराच्या पुढे असते. गंज देखणी दिसण्याबरोबरच वर्षभरात ती पडली नाही पाहिजे याची दक्षता आहे ते गंज लावणाऱ्याने घेतली जाते. कारण बऱ्याच वेळा असं होतं की गंज लावत असतानाच कुणीकडे तरी झुकते किंवा पडते. त्यासाठी चांगला गंज रचणारा शोधला जातो आणि त्याच्याकडून रचली जाते. गंजीचा प्रकार आता दुर्मिळ होत चाललेला आहे. आपण जे चित्र किंवा दृश्य बघत आहात ते गंज रचण्याचं आहे आणि हनुमंत राऊत हे गंज रचत आहेत. खरं तर टप्प्याटप्प्यानं गंज कशी रचत आलेली आहे ती सुद्धा आपण बघत आहात. कारण सर्व बाजूनं गंज कशी दिसते ते आपण बघत आहात. कारण रचणारा हा फार काटेकोरपणे आणि दक्षता घेत असतो. कारण गंज रचत असताना ज्वारी आणि बाजरी अशा दोन्ही पेंड्यांची भर घातली जाते.
आणि भर घालत एकावर एक थर रचत एक कुशलता त्या गंज रचणाऱ्याला दाखवावी लागते. आता जे चित्र दिसत आहात ते आपण बघत आहात ते गंज कशा पद्धतीने तयार होत आलेले आहे. आणि खरं तर एक फार मोठी कला आहे गंज रचण्याची आहे आणि ही कला ह्या गंज रचण्याच्या रचणाऱ्याकडे असावी लागते. आणि आता ही गंज काळानुसार बंद होत चाललेली आहे, दिसतच नाही. पण काही शेतकरी अजून ती गंजेची रचण्याचं किंवा गंज आपल्याकडे ठेवून जोपासत आहेत. खरं तर माणदेश भूषण चॅनलने एक दुर्मिळ गंजीचं दृश्य टिपलेलं आहे आणि आता जे दृश्य बघत आहात ते पूर्णपणे गंज लावून झालेले आहे. शेवटच्या टप्प्यात आपल्याला चित्र दिसत आहे. गंज पूर्ण झालेली आहे आणि आता शेवटचा टप्पा आपण बघत आहात. पूर्ण झालेली गंज आपल्याला अशी दिसत आहे. शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने रचलेले आहे किंवा त्या हनुमंत राऊत यांनी जी गंज रचलेली आहे ते आपल्याला शेवट झालेली पाहावयास मिळत आहे. कारण बघा किती कुशलता या माणसामध्ये आहे. कारण आता शेवटची झालेली गंज आहे आणि ती ठोकून कशी चांगली आकर्षक सुंदरता या व्यक्तीने आणलेले आहे. खरोखर शेतकऱ्याच्या जीवनातील ही एक फार मोठी ठेवा आहे. आता काळानुसार हा जरी ठेवा कमी होत असला तरी ग्रामीण भागात आपल्याला हे चित्र दुर्मिळपणाने बघावयास मिळत आहेत. आणि हे दुर्मिळ चित्र जे टिपलं आहे ते माणदेश भूषण परिवाराने. खरं तर आता हे चित्र आपल्याला पाहावयास मिळत नाही, पण हे दृश्य आपण पाहत आहात.